नमस्कार मंडळी, आज सराफा बाजारामध्ये सोन्याच्या भावात खूप मोठी खळबळ उडाली आहे. सोन्याचे दर वाढले की कमी झाले? चला पाहूयात आजचे अपडेट. भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट आणि 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील दररोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारतीय बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव हे दररोज बदलत असतात. गेल्या 3 दिवसापासून सलग सोन्याचे भाव कमी होताना दिसत आहेत. अशातच सोन्याचे भाव थोड्याफार प्रमाणामध्ये खाली उतरलेले दिसून आले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊयात आजचे सोन्याचे भाव. 14 कॅरेट सोन्याचा भाव. 1 ग्राम 14 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 5479 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 43,839 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट आजचा सोन्याचा भाव आहे 54,799 रुपये. त्यानंतर 18 कॅरेट सोन्याचा भाव. 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 7045 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे 56,365 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट आजचा सोन्याचा भाव आहे 70,423 रुपये. त्यानंतर 22 कॅरेटचा सोन्याचा भाव. 1 ग्राम 22 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 9410 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 75,279 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 94,099 रुपये. त्यानंतर 24 कॅरेटचा सोन्याचा भाव. 1 ग्राम 24 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 9828 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे 78,624 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव आहे 1,01,350 रुपये. त्यानंतर 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,16,100 रुपये. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.